आज आपण काय करायचं, हा पाठ, या पाठातल्या काही ओळी फळ्यावर लिहिल्या जातात, ते आपण आता लक्ष देऊन ऐकायच्या, बोलत असताना उच्चाराच्या, आणि लक्ष द्यायचं कुठं? स्पेलिंगकडे. स्पेलिंग आणि उच्चार यात फरक असतो. इंग्लिशमध्ये कसं असते, स्पेलिंग आणि उच्चार फरक असतो, हे मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे. आता काय करायचं, लक्ष द्या. Miss slippery, miss slippery, slippery या अर्थाचा आपण जर अर्थ काढला, शब्दाचा अर्थ काढला, काय होता अर्थ? तर निसटले होते, निसटले. आता निसटले काय प्रकार आहे, मी सुरू करतो बा सांगा तुम्हाला. I got, I got, याचा आता इथं मी थोडासा उच्चार लिहून देतोय. I got ready and, तुम्हाला सोपं जाते, वेंट टू स्कूल. इथपर्यंत वाक्य झालं, त्याच्या पुढचं नंतर लिहितो मी. आता काय करा, लक्ष द्या अगोदर, नंतर लिहा तुम्ही. I got ready, got हे गेटचं भूतकाळ आहे ना, गेटचं भूतकाळ आहे. I got ready, मी तयार झाले, तयार झाले. मुलगा असतं काय असेल तर मी तयार झालो. आणि या दोन वाक्याला काय केले, आणि जोडले. आणि काय इथं कोणता शब्द आहे? अँड. ह्याची भूमिका काय आहे? कनेक्टिव्ह. काय Connective म्हणजे काय?
Connective.
दोन वाक्यांना जोडणारा, आहे की नाही?
जोडणे.
वेंट गेले, कुठे गेले? To school. कुठे गेले मी? कुठे गेले? आता बघा, हे टू जे आहे ना, हे टू काय इथं? टू काय कोण सांगते?
Helping verb. Preposition.
Preposition आहे. काय? प्रिपोजिशन आहे. प्रिपोजिशन म्हणजे काय? उभयान्वयी अव्यय. ते काय करते? या कर्त्याची क्रिया कोणत्या दिशेने चालली आहे ते सांगते की नाही? बघा आता to, I got ready, मी तयार झाले आणि गेले. गेले कुठे गेले? शाळेकडे गेले. आता ही शाळेकडं हे कोण सांगताय?
To.
To सांगते. म्हणजे याचा अर्थ काय झाला? प्रिपोजिशन काय करते? क्रियाची दिशा सांगते, कर्ता कोणत्या दिशेने काम करतोय ते सांगते. पुढे बघा आता, इन the first period, पहिल्या तासिकेमध्ये, इन मध्ये, the first पहिल्या, पिरियड तासिका. आता इथं उच्चार, ह्याचा उच्चार घ्या. इन the first आता इथं फर्स्ट लिहिताना काय करायचं? इथले जे र आहे की नाही, र म्हणायचं नाही, तिथं र मी लिहिलेलं नाही. फर्स्ट म्हणायचं नाही, फर्स्ट म्हणायचं. काय म्हणायचं? फर्स्ट. मी तुम्हाला अगोदर सांगितले, काही इंग्रजीमधले शब्द काय असतात? सायलेंट असतात, म्हणजे म्हणायचे नाही पण लिहायचे असतात. First, our class teacher, our class teacher, एक क्लास आपल्याला इथे आपली मराठी सुद्धा पूर्ण होते. क्लास टीचर हू, आता इथं हु आलं, हु ज्या, आता मॅडमला जी म्हणायचं का? ज्या म्हणायचे इथं, कारण मोठे आहेत ना आपले. ज्या टॉट, टॉट टीचचा भूतकाळ, टीच म्हणजे काय? शिकवणे. टीचचा भूतकाळ टॉट, टॉट शिकवत आहे की नाही, शिकवायच्या. इथं आपलं हे लिहायचे टॉट अस. अस म्हणजे काय? अस म्हणजे आम्हाला. आता या वाक्यात तुम्ही अर्थ सांगा बरं मग आता. Our class teacher, हा, our class teacher who ज्या टॉट अस.
Us. English.
कोण सांगतो मराठीमध्ये अर्थ सांगा. हा हा सांगा.
शिक्षक आम्हाला इंग्रजी शिकवतात.
शिकवतात का शिकवायच्या?
शिकवाय.
शिकवत होत्या. टॉट आहे नाही? शिकवायचे, ठीक आहे, शिकवायचे. आलं लक्षात तुमच्या आता? आता पुढची ओळ काय बघा आता. टोल्ड, टोल्ड सांगायचे.
म्हणजे
त्या ज्या इंग्लिश शिकवत होत्या त्यांनी सांगितलं. टेल म्हणजे सांगणे, टेलचा भूतकाळ टोल्ड आहे. टोल्ड पुन्हा आणि का आलं अस काय आकडा? टू टेक, टोल्ड आहे. टोल्ड अस टू टेक, घ्यायला. टेक म्हणजे घेणे, घ्यायला. Our composition notebook. Our composition book म्हणजे इंग्रजीच्या ज्या तुम्ही लिहिता ना, इंग्रजीच्या नोंदी करता त्या वह्या. कॉम्पोजिशन, कॉम्पोजिशन रचना, बरं का? आपण जे लिहितो का त्याला म्हणायचं कॉम्पोजिशन. नोटबुक्स म्हणजे काय? वही का वह्या? वह्या. कशामुळे वह्या? एस लावल्यामुळे. एस लावल्यामुळे काय झालं? आणि गोष्टी झालं, आणि गोष्टी झालं की नाही? आता आय, आता ही मुलगी जी बोलले की नाही, ही मुलगी बोलतीये. आय टूक, टेकचा भूतकाळ टूक. टेक म्हणजे घेणे, टूक म्हणजे घेतली. आय टूक घेतली, घेतली. आउट, आउट बाहेर. आउट म्हणजे बाहेर. आपण म्हणतो खेळताना, खेळताना काय म्हणतात? आउट झालं म्हणतात का नाही? तसं आउट. The, the कोणती वही? कोणती वही? Notebooks. Okay. I took I took out the mathematics, अर्धा शब्द आहे mathematics notebook. एकच नोटबुक बरोबर काय? किती एस लावले का नाही? बाय, इथं बाय आलं. बाय काय आहे इथं? Preposition. By preposition. Mistake, mistake म्हणजे चूक. चुकीनं कोणती वही घेतली तिनं? कोणती घेतली? मॅथमॅटिक्स. सांगितली होती कोणती? कॉम्पोजिशनची. कॉम्पोजिशनची सांगितली होती, पण घेतली कोणती? मॅथमॅटिक्सची. चूक होती का नाही? तशी चूक झाली. आता I me, I me mistake, mistake. Replaced परत ठेवली, रिप्लेस्ड परत ठेवली. आता एक लक्षात असतं तुमच्या, हा नियम, ज्या क्रियापदाला RE लावले म्हणजे काय लावले? री लावले. काय लावले? री लावले. ती क्रिया काय करायची? परत करायची. दहावी नापास झालो, काय करतो मी? रिपीट. 12वी नापास झालो, काय करतो मी? रिपीट. म्हणजे काय करतो? पुन्हा पुन्हा काय करतो? पुन्हा परीक्षा देतो. सेल म्हणजे काय? विकणे. रिसेल, सेल म्हणजे विकणे, रिसेल पुन्हा विकणे. Eat, re eat, treat, retreat, treatment, retreatment, उपचार. मराठी शब्द येत नाही, उपचार है की नाही? आता बघा पुढं कशी ठेवलं मी? I replaced. आता आय लिहिते मी तर आयचा उच्चार घेतली. रिप्लेस्ड, रिप्लेस्ड क्विकली, तात्काळ. क्विकली म्हणजे काय? तात्काळ. क्विकली, तात्काळ. बट, बट म्हणजे काय? बट म्हणजे थोडा सांगा थोडं.
परंतु.
The teacher perhaps हा शब्द लक्षात ठेवा, म्हणून घ्या करा. PERHAPS म्हणा बरं.
P R
Perhaps म्हणजे कदाचित म्हणा. म्हणा पटपट पट.
P R
कदाचित. पटकन लिहून घ्या, न बघता तीन वेळेस लिहा.
P R H A P S म्हणजे कदाचित. P R H A P S म्हणजे कदाचित. P R H A P S म्हणजे कदाचित. P E R.
लिहिलास का तू भैया? लिहिलास का तू? लिहि पटपट. तुम्ही लिहिलं का? लिहिलं दाखवा. लिहा अजून पटपट तीन वेळेस पाठ.
Had kept her G A D G A Z E G म्हणजे नजर लिहून चालू केलंस काय? चालू केलंस? चालू करून म्हणून तुला. परहॅप्स म्हणजे काय? कदाचित. हॅड केप्ट, इथं पूर्ण भूतकाळ आहे बघा. हॅड केप्ट आहे का इथं? हॅड आलं का? हॅड प्लस PP आहे इथं. कीप, केप्ट, केप्ट आलं पास्ट पार्टिसिपल. हॅड केप्ट पूर्ण भूतकाळ. हर गेज, गेज म्हणजे काय?
नजर.
नजर. याचा अर्थ काय होतो? Perhaps had kept her gaze. Her gaze म्हणजे तिची नजर कुठं होती? Fixed on. याचा अर्थ काय सांगा बरं. एवढाच शब्द, एवढा शब्दाचा. माझ्यावर कशी होती? फिक्स म्हणजे कशी? निश्चित. मराठी सांगा जरा. शी शाउटेड. शाउटेड म्हणजे काय? मोठ्या आवाजात बोलले ना. काय म्हणली? Come here, come here, come here, इकडे ये. विथ your notebook म्हणजे, sorry, with your book, with your book म्हणजे काय?
पुस्तक घेऊन ये.
मी बोलतो आता. हा, अभय, come here with book. या इकडं. हा, कोणती क्रिया केली ह्यांनी?
पुस्तक.
पुस्तक घेऊन. मी सूचना काय दिली होती?
Come.
कुणाला सांगितलं तुम्ही? अभयला. तुम्ही एकमेकांना सांगू शकता का वस्तू आणण्यासाठी? कोणतीही वस्तू जर तुम्हाला सांगायची, काय म्हणणार मी? काय म्हणायचं तुम्ही? कम here with, जी वस्तू सांगायची ती वस्तू सांगताय. आली का लक्षात तुमच्या आता? आता ह्याच्या पुढचा भाग आपण पुन्हा शिकूया.